काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी काँग्रेसमधील सगळ्या पदांचा राजीनामा दिलेला आहे. देवरा कुटुंबाचं काँग्रेसचं असलेलं पंचावन्न वर्षांचं नातं आहे जे संपुष्टात येत असल्याची माहिती त्यांनी आपल्या एक्स पोस्टच्या माध्यमातून दिलेली आहे. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी सगळ्या पदांचा राजीनामा दिलेला आहे. प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. पंकज, काय नेमकं कारण आहे अशा पद्धतीनं सगळ्या पदांचा राजीनामा देवरांनी एकत्र दिलाय?
अगदी एक सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल. मिलिंद देवरा यांनी अगदी पाच मिनिटांपूर्वी ट्विट केलेलं आहे. एक्सपोस्टवरती त्यांनी माहिती दिलेली आहे की काँग्रेसमधील सर्व पदांचा ते राजीनामा देत आहेत. पंचावन्न वर्षांची देवरा कुटुंबियांची जी काँग्रेसची बांधिलकी होती किंवा जे नातं होतं ते संपुष्टात येत आहेत. एकनाथ शिंदे मध्ये ते दुपारनंतर प्रवेश करण्याची शक्यता आहे. मिलिंद देवरा हे माजी केंद्रीय मंत्री होते, टेलिकम्युनिकेशनचा जबाबदारी त्यांच्यावरती होती. त्याच्यानंतर अत्यंत जवळचे राहुल गांधींचे ते मानले जायचे. एक काळ मधला असा होता की मिलिंद देवरा जे बोलायचे किंवा जी जे ट्विट करायचे तेच नंतर राहुल गांधी बोलले बोलायचे. त्यामुळे राहुल गांधींच्या अगदी कोर टीम मधले ते होते. मात्र आता त्यांनीच राजीनामा दिल्याचं एक्सपोस्टवरनं जाहीर केलंय. त्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का म्हणावा लागेल, मोठी घडामोड राजकारणातली महाराष्ट्राची म्हणावं लागेल, कारण माजी खासदार, माजी केंद्रीय मंत्री असलेली व्यक्ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची खात्रीदायक माहिती मिळते.
हम्म हम्म
आज दुपारनंतर हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होऊ शकतो. एकनाथ शिंदे यांचा जर का मुंबईतील एक महत्वाची जागा लोकसभा मतदारसंघाची दक्षिण मुंबईतील शिवसेनेचे अरविंद सावंत हे खासदार आहेत.
हम्म
भाजपा शिवसेना एकत्र होती, त्यांच्या एकत्र ताकदीने अरविंद सावंत दक्षिण मुंबईतून निवडून येत होते. मात्र आता अरविंद सावंत यांना टफ, कारण दोन टर्म ते खासदार, त्यामुळे त्यांचं सुद्धा एक मोठं जाळं तिकडे तयार झालंय. त्यांना जर का तिकडे पराभव करायचा असेल त्यांचा, तर मुरलेला खेळाडू त्यांना अपेक्षित होता आणि तोच मुरलेला खेळाडू मिलिंद देवरांच्या रूपानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सापडलेला आहे.
हम्म हम्म
तिकडे मिलिंद देवरा यांना दक्षिण मुंबईचा उमेदवार म्हणून घोषित केलं जाण्याची शक्यता आहे किंवा दक्षिण मुंबईत निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे देवरा विरुद्ध गेल्या वर्षी गेल्या दोन हजार एकोणीस मध्ये तशीच आताही होणार, फक्त तेव्हा मिलिंद देवरा हे काँग्रेसमध्ये होते आणि आता ते एकनाथ शिंदे. त्यामुळे दुपार नंतर हा पक्ष प्रवेश होण्याची दाट शक्यता आहे, जी सूत्रांकडनं माहिती मिळते की मिलिंद देवरा आजच एकनाथ शिंदे यांच्या सेनेमध्ये प्रवेश करतील.
हम्म
एक मोठी बातमी प्रज्ञा आपण परतच म्हणतोय की मिलिंद देवरा यांनी आपल्या काँग्रेसमधल्या सगळ्या पदांचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की माझ्या राजकीय करिअरचं एक महत्वाचा निर्णय घेण्याच्या टप्प्यावरती आहे किंवा एका कन्क्लुजनच्या टप्प्यावरती आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
जी
मोठं सुचो सुतोवाच म्हणू शकतो. आणि त्याच्यानंतर देवरा कुटुंबाची पंचावन्न वर्षाची नातं.
जी जी पंकज पंकज तुम्हाला थोडंसं थांबवते. शिंदे गटाचे प्रवक्ते अरुण सावंत सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सावंतजी, मिलिंद देवरा यांनी काँग्रेसमध्ये राजीनामा दिलाय, सगळ्या पदांचा एकत्र एक्सपोज केली आहे आणि ते शिंदे गटात पक्षप्रवेश करतायत. दुपारपर्यंत पक्षप्रवेश होतोय अशा पद्धतीची माहिती आमच्या हाती येते. काय सुरू आहे तुमच्या अंतर्गत गोटात? देवरा तुमच्याकडे येत आहेत का?
अगदी खरी बातमी आपल्याला लाभलेली आहे. ज्या पक्षामध्ये म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये आता काही नीतिमूल्यता उरलीच नाही, त्या पक्षाचं आता काही अस्तित्व सुद्धा उरलेलं नाही आणि मुंबईत तर नाहीच नाही. मुंबईमध्ये या काँग्रेस पक्षाला औषधाला सुद्धा हा काँग्रेस पक्ष उरलेला नाहीये. आणि मिलिंद देवराजी यांनी योग्य निर्णय योग्य वेळी घेतलेला आहे.
हम्म
त्यांनी श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवलेला आहे आणि केंद्रातील केंद्र सरकार नरेंद्र मोदीजी यांच्यावरती त्यांनी विश्वास ठेवून ज्या प्रकारे या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात आणि देशभर विकासाच्या कामांना गती मिळत आहे, विकासाच्या कामांना बढावा मिळत आहे आणि जे ज्यांच्याकडे कार्यकुशलता आहे अशा लोकांना इथे न्याय मिळत आहे, हे सर्व पाहूनच आदरणीय मिलिंद देवराजी यांनी शिवसेना एकनाथ शिंदेजी यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांचा तो निर्णय योग्यच आहे.
हम्म जी हम्म
मी त्यांचं स्वागत करतो.
जी पण अरुण सावंतजी, पुढारी न्यूजच्या हाती आणखी एक अपडेट लागली आहे, ती म्हणजे दक्षिण मुंबईसाठी तुम्ही देवरांचा विचार करताय, ते तिकीट जवळपास कन्फर्म झालंय असं समजतंय, हे सुद्धा खरं आहे का?
आता पहा, तिकीट नक्की झालेलं आहे मी आता जाहीर करू शकत नाही, परंतु ज्या अर्थी मिलिंद देवराजी हे आमच्या पक्षात येत आहेत याचा अर्थ काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय त्यांना लागलेला असणारच आणि म्हणून ते येत आहेत. आणि नुसतं तिकीट मिळतंय म्हणून ते आमच्या पक्षात येत नाही, तर आमच्या पक्षाची जी काही कार्यकुशलता आहे, जी काही कार्य करण्याची शैली मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची आणि केंद्रामधील नरेंद्र मोदींची, हे सर्व पाहून त्यांनी या पक्षामध्ये येण्याचा प्रवेश केलेला आहे.
बर बर जी अरुण सावंतजी धन्यवाद, तुम्ही पुढारी न्यूजशी सविस्तर बोललात यासाठी. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. काँग्रेसचे जे नेते आहेत मिलिंद देवरा, सगळ्या त्यांचे जे पद आहेत काँग्रेसमधली सगळ्याचा राजीनामा त्यांनी दिलाय आणि शिंदेच्या शिवसेनेत ते प्रवेश करतायत. पुढारी न्यूजवर या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दुपारपर्यंत हा पक्षप्रवेश होईल असं समजतंय आणि शिंदे गटाचे जे प्रवक्ते आहेत त्यांच्याकडून सुद्धा पुढारी न्यूजच्या या बातमीला दुजोरा दिला गेलेला आहे. मिलिंद देवरा शिंदेच्या शिवसेनेत आज दुपारपर्यंत पक्षप्रवेश करतायत. आणि आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे कदाचित असं होऊ शकतं की दक्षिण मुंबईसाठी मिलिंद देवरा हा चेहरा शिंदे गटाकडून आगामी निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याच्यामुळे निश्चित त्या दृष्टीने सुद्धा या मिलिंद देवरा यांच्या राजीनाम्या संदर्भातला विचार होऊ शकतो. एक्स पोस्ट करण्यात आलेली आहे. काँग्रेस प्रवक्त्या हेमलता पाटील सध्या आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. पाटीलजी, आता आपण बघतोय मिलिंद देवरा यांनी सगळ्या पदांचा राजीनामा दिलाय आणि शिंदेच्या शिवसेनेत ते दुपारपर्यंत पक्षप्रवेश करतात अशी माहिती आमच्या हाती येते. शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते त्याला दुजोरा देतात.
हॅलो
जी हेमलताजी बोला.
नाही, काँग्रेस पक्ष एका संक्रमण अवस्थेतून जात असताना काँग्रेसच्या जुन्या जाणत्या नेत्यांनी अशा पद्धतीचे निर्णय घेणं हे खरंच अतिशय अतिशय वाईट वाटतं की ज्या पक्षाने तुम्हाला एवढं सगळं साम्राज्य दिलं, एवढं तुम्हाला एवढ्या लोकांमध्ये जाण्याची तुम्हाला संधी दिली आणि अशा पद्धतीने जेव्हा पक्षाला तुमची गरज असताना तुम्ही पक्षाचा राजीनामा देऊन स्वतःचा फायदा बघून अशा पद्धतीचे निर्णय घेणं हे मला असं वाटतं खूप घातक आहे.
हम्म.
मला व्यक्तिशः अतिशय दुःख झालं की अशा पद्धतीचे निर्णय पक्षातले ज्येष्ठ नेते स्वतःच्या स्वार्थासाठी घेतात, परंतु हे चालूच राहतं लोकशाहीमध्ये आणि पक्ष आपल्या धोरणांशी प्रामाणिक राहून पक्ष आपलं काम करत राहील आणि हा निर्णय मला असं वाटतं की अतिशय चुकीचा घेतलाय आणि त्यांना त्याचा नक्कीच पुढे भविष्यामध्ये पश्चाताप होईल.
हम्म. बरं, पण हेमलताजी, पंचावन्न वर्षांचं हे नातं होतं देवरा कुटुंबियांचं काँग्रेसशी. तुम्ही जसं म्हणताय की वाईट वाटतंय किंवा अशा पद्धतीनं जुन्या जाणत्या नेत्यांनी निर्णय घेऊ नये, पण मागच्या अनेक बैठकांना सुद्धा देवरा येत नव्हते, अनुपस्थित होते तुमच्या काँग्रेसच्या बैठकांना. कुठेतरी ही पक्षातली अंतर्गत नाराजी असं तुम्हाला वाटत नाही का? त्याच्यामुळे इतकं मोठं पाऊल उचललं गेलं असू शकतं?
पक्षातली अंतर्गत नाराजी असं म्हणत नाही, व्यक्तीची जी महत्वाकांक्षा आहे ती पक्षापेक्षा जेव्हा मोठी होते आणि फक्त मला सगळं काही मिळालं पाहिजे आणि मला जर मिळत नसेल तर मी पक्षाच्या बाहेर जाईन, ही जी वृत्ती आहे ही घातक आहे. पक्षाने त्या पक्षाच्या चांगल्या काळामध्ये त्यांना सगळं काही दिलेलं आहे, अनेक वर्ष त्यांना दिलेलं आहे आणि आपण ज्योतिरादित्य शिंदेपासून हे बघतोय की पक्षाकडून सगळा फायदा ह्या लोकांनी केलेला आहे.
बर
त्यामुळे जेव्हा पक्षाला आपली गरज असते तेव्हा पक्षाशी प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे, ही वृत्ती कुठेतरी असली पाहिजे, पण ती दिसलेली नाहीये.
जी जी हम्म बर हेमलताजी धन्यवाद. पुढारी न्यूजशी सविस्तर आपण या संदर्भात बोललात यासाठी.